वास्तविक माता पिंचरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणुकीच्या अनुषंगाने आता आम्ही आमची नवीन कार्यकारणी जाहीर केलेली आहे साधारणतः एकशे एक्क्याण्णव पदाधिकारी कार्यकर्ते असे मिळून सर्व जाती धर्माच्या लोकांना यामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की एकोणीसशे ब्याण्णव सालापासून वास्तविक माता एकोणीसशे शहाऐंशी ते ब्याण्णवपर्यंत कैलासवाची रामकृष्ण मोरेसाहेब त्यांच्या हातीतली सत्ता होती आणि त्यानंतर अजितदादा आणि एकशे ब्याण्णव एकोणीसशे ब्याण्णवपासून अजितदादा जसं गेले पंचवीस वर्ष महापालिकेवर दोन हजार सतरापर्यंत राहिलेलं आहे दोन हजार सतरामध्ये आदरणीय मोदी साहेबांची लाट जमीन झालेली वॉर्डरची रचना आणि आम्हा सर्वांचा ओवर कॉन्फिडन्स त्यामुळे आम्हाला इतकी कामं करून सुद्धा या शहराचा काळ परत करणारे शिल्पकार अजितदादा असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी मोठा फटका बसला त्यावेळेला आम्हाला मात्र छत्तीस सीटवर तिथं समाधान मानावं लागलं त्यामुळे यंदा आम्ही पूर्ण तयारी आमची केलेली आहे अर्थात महायुतीमध्ये असताना अजितदादा किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जो काय निर्णय घेतील त्या निर्णयाच्या अनुषंगाने आम्ही सामोरं जाण्याची तयारी पूर्ण केलेली आहे अगदी स्वतंत्र लढायचं म्हटलं तरी आम्ही स्वतंत्र लढण्याची पूर्ण तयारी केलेली आहे त्यातूनच आदर आता आदरणीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर म्हणजे एकत्र येऊन निवडणूक लढायची का असं विचारलं गेलं किंवा तिथं पण असा प्रस्ताव आल्यानंतर समजते त्या गोष्टीचं आम्ही संबोधन या ठिकाणी स्वागतच करतोय कारण आमच्या दुपळीचा फायदा हा दुर्घटकाला होणार आहे तर आमचे खऱ्या अर्थाने श्रद्धास्थान हे आदरणीय शरद पवार साहेब आहेत आणि प्रेरणास्थान आमचे अजितदादा पवार आहे त्यामुळं हा जर हे घर एकत्र झालं तर निश्चितच आम्हाला अजून अधिक जोमाने ही महापालिकेची निवडणूक लढता येईल आणि पुढील कामं पण व्यवस्थित करता येतील त्यामुळे आज साधारणतः आत्ता सांगितल्याप्रमाणे एकशे एक्क्याण्णव लोकांच्या सर्व पदाधिकारी सर्व जाती धर्माच्या लोकांना समाविष्ट करून ही आज आम्ही कार्यकारिणी इथं जाहीर केलेली आहे आणि आगामी निवडणूक लढण्याची पूर्ण आमची तयारी झालेली आहे सर्वज सर्व बत्तीस प्रभागामध्ये आम्ही हे निवडणूक लढवणार आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की जनता पुन्हा एकदा हे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये देईल कारण मागच्या नऊ वर्षामध्ये ज्या पद्धतीने कामं रखडली गेली ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता तसा विकास झालेला दिसत नाही त्यामुळे निश्चितच जनता या गोष्टीचा विचार करून पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या महापालिकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा झेंडा फडकायला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर होण्याच्या अनुषंगाने जनता जनार्दन आम्हाला कौल देईल असा आम्हाला विश्वास आहे पाच वर्षामध्ये भाजपवरती अनेक आरोप झाले भ्रष्टाचाराचे त्याचा काही फायदा होईल का भाजपवरती अनेक भ्रष्टाचाराचे मोठे आरोप झालेले आहेत याचा काही तुम्हाला फायदा होईल आम्हाला आम्हाला एकाचा फायदा होण्यापेक्षा जर भ्रष्टाचार झाला असं म्हणताय तर भ्रष्टाचाराचा लोक त्याचं उत्तर देतीलच भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने त्याचा जो काही विरोध झाला आहे किंवा ज्या पद्धतीने या नऊ वर्षामध्ये महापालिकेची चिजोरी खाली झालेली आहे आणि चिजोरी खाली होत असताना तो योग्य ठिकाणी योग्य पैसा लागला गेला असता तर आज ट्रॅफिकचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे अनेक असे प्रश्न आहेत की जेणे त्यापासून जनता त्रस्त आहे नागरिक नाराज आहे आणि ज्या भ्रष्टाचाराच्या गोष्टी दिवसांना केल्या जातात निश्चितच त्या गोष्टीचा जनता त्यांना फटका देईलच अर्थात हे कोणाला पण मान्य नसतं की जर सर्वसामान्य जनतेचा पैसा जर योग्य ठिकाणी लागला नाही आणि गैरपद्धतीने बेजबाबदार पद्धतीने वापरला गेला तर त्याचा फटका निश्चित बसेल असा आमचा विश्वास भाजपने जे काही नारज आहे आणि निवडून आले तरी ते नाम राहणार आहे असं त्यांना एक वाटतं लोकांचं त्यांना स्वागत करणार काय माझे आई तर पण येणार आता ते बघा कसं आहे की आता त्या ठिकाणी पहिली गोष्ट तर आमच्या पक्षातला ज्यांनी मागच्या नऊ वर्षामध्ये सत्ता नसताना सुद्धा आदरणीय अजितदादा सोबत ते राहिलेले आहेत पक्षासाठी ते झडलेले आहेत काम करतात तर निश्चित त्यांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल आणि त्यातून पण जर समजा आम्हाला असं वाटलं की बाबा तिथं आमचा कार्यकर्ता थोडासा दुबळा आहे किंवा तिथं जर दुसऱ्या पक्षातला व्यक्ती आपण घेऊ शकतो तर अशा वेळेला तो व्यक्ती आयात करण्याचा आम्ही विचार करू पहिल्यांदा प्राधान्य आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही देतो कोणते मताचे मुद्दे आपण पुढे करतोय या इलेक्शनमध्ये आपल्या कुठल्या प्लेसमेंट आपल्या असतात कुठल्या कुठले मुद्दे आपण कुठे जाहीरनामा काय असेल जाहीरनाम्याच्या जाहीरनामा योग्य वेळी आम्ही जाहीर करू आता कशाला अवगत करून टाकायचं शेवटचा प्रश्न ईव्हीएम बद्दल अनेक कार्यकर्त्यांना संभ्रम आहे तसंच उर्देच्या ड्रॉबद्दल हे अनेकांना संभ्रम आहे असं काय वाटतं काय वाटतं संभ्रम असायचं कारण नाही कारण पहिल्यांदा तर असं आहे की ती जी काही पद्धत होती त्या पद्धतीमध्ये आता शासनाने बदल केलेला आहे निवडणूक आयोगाने त्यामध्ये बदल <laughs> केला पूर्वी आपल्याला माहीत असेल की जर एस टी एस टी पुरुष किंवा महिला पडला तर त्याचा ऑपोजिट ओबीसीमध्ये आपोआप टाकायचे आता ह्या वेळेला तसं न करता त्याची सर्व ते सर्व ड्रॉ घ्यायचं ठरवलेलं आहे तर साधारणतः पिप्रिच्या शहरामध्ये बारा वॉर्ड असे आहेत की जे सर्वसाधारण जे ओबीसी आहे ओपन आहेत तिथं शेड्यूल कास्ट नाही आहे त्यामुळे बारा वॉर्डामध्ये सहा वॉर्ड येत आहेत भोसरी मतदारसंघामध्ये चार वॉर्ड येतात चिंचवड मतदारसंघामध्ये आणि दोन वॉर्ड येतात पिंपरी मतदारसंघामध्ये त्यामुळे उद्याचं ड्रॉ होताना आम्हाला जे माहीत आहे किंवा अपेक्षित आहे की मला आजपर्यंत जो अनुभव आहे त्या अनुषंगाने शेड्यूल कास्टचे आपल्याकडे वीस वॉर्ड आहेत आणि वीस वॉर्डपैकी पहिल्या दहा चिठ्ठ्या काढल्या जाणार त्या दहा चिठ्ठ्या ज्या निघतील बाहेर त्या महिला असणार आहेत आणि त्यानंतर तीन शेड्यूल ट्राईबच्या चिठ्ठ्या असतात त्यांना दोन चिठ्ठ्या बाहेर पडणार त्या दोन चिठ्ठ्या त्या महिला असणार आहेत त्यामुळे ते जर एकदा ड्रॉअ निश्चित झाले की त्यानंतर मात्र मग ओपन राहील तसा तर मग ओपन आणि ओबीसी पडेल परंतु आता ह्या वेळेला एक दाट शक्यता मात्र अशी पण आहे की एकाच हॉर्डमध्ये मग उरलेल्या दोनच महिला राहू शकतात किंवा उरले दोन पुरुष राहू शकतात त्यामुळे ही पद्धत यंदा थोडी वेगळी केलेली आहे परंतु मला वाटतं की सगळं बरोबर होईल